आणि ते धोतर फाडून त्या माध्यमातून कृत्रिम पोलन होईल अशी एक प्रयत्न आपण करत आहोत. तर ज्या पट्ट्या आहेत त्या मुद्दाम फाडलेल्या आहे, जेणेकरून वरच्या गोंड्याला आणि खालच्या गोंड्यालाही परागीभवन व्हावं. आता धोतर यावरून गेल्यानंतर ते गोंडे आल्यानंतर एक पिवळा जो पराग असतो तो पूर्ण धुळीसारखं उडलेला आपल्याला दिसतंय, पण त्याचा फायदा किती होईल ते तर सध्या जर बघितलं तर गोंडे जे आहेत ते बऱ्यापैकी काही भरलेले आहेत आणि काही रिकामीसुद्धा आहेत. आणि जे असे दिसतात आपल्याला त्याच्यामध्ये जो चिकटा आपण म्हणतो तो जास्त असल्याकारणानं मधमाशी येत नाही असं बऱ्याच जणांचं यावरती म्हणणं आहे. तर आपण जर प्लॉट बघितला असेल तर फार चांगला प्लॉट याचा जमलेला आहे. आपण गोंड्यामधून फिरल्यानंतर अक्षरशः हात आपले जे येते असे हात चिकट होतात, कपडे चिकट होतात. आणि इतकी मधमाशी दरवर्षी पोलन करायला मधमाशी म्हणजे निसर्गाने फुकट दिलेलं जे असतं ते म्हणतात आपल्याला पसनी पडलं नाही असंच आपण म्हणू शकतो, कारण की जे फुकट होतं त्याची किंमत आपण ठेवत नाही. मधमाशावरती वारंवार ज्या फवारण्या असतात त्या कारणानं बऱ्यापैकी अडचणी येतात. आणि हा एक प्लॉट माझा आहे ज्यामध्ये तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारे प्लॉट जमलेला आहे. पलीकडचं reshimचं शेड झोन आपल्याला दिसतंय जस जसं तसं आहे. त्याच्या कारणानं हा एक प्लॉट आहे आणि इकडं दुसरा प्लॉट आपला दिसतोय. हा प्लॉट तर त्याच्यापेक्षा यापेक्षाही हा प्लॉट खूप चांगला आहे, पण अडचण एकच आहे, मधमाशी नाही. तर कृत्रिम पोलन जे ते कृत्रिम पोलन आपण करतोय. यावर्षी पाणी चांगलं आहे. आपल्या ज्या विहिरी आहेत ज्या विहिरीच्या माध्यमातून पाणी भरपूर असल्याकारणानं पाणी चांगलं चालू आहे. गोंड्याची संख्या भरपूर निघलेली आहे, टेंगळे भरपूर निघलेले आहे. पण पांढरा कांदा आहे आपला लावलेला यावेळेस, जिंदल कंपनीचा कांदा आहे. पन्नास हजार रुपये भाव बांधून बियाचा क्विंटलला. तर असं आहे, एकरी आपल्याला याच खोड्यामध्ये चार क्विंटल साडेचार क्विंटलसुद्धा बी झालेलं आहे. पण आता असं सगळ्या अडचणी असल्यामुळं तर आता किती होईल हे सांगता येत नाही. पण कांदा जे गोठाचा कांदा म्हणू आपण किंवा बी उत्पादक शेतकऱ्याच्या अडचणी भरपूर वाढलेल्या आहेत हे तर पक्कं आहे. असं बी भरलेलं आहे जे मागच्या वर्षी पूर्ण काय म्हणू आपण त्याला की दगडासारखा गोंडा असायचा, ते आपल्याला असा दिसतोय गोंडा. तर आपल्या हातात मेहनत करणं आहे, ती मेहनत आपण करत राहू. बाकी फळ काय येईल त्याची अपेक्षा करू, पण बघू की काय होतं शेवटी. तर याच्यामध्ये मधमाशाच्या पेट्यासुद्धा आपण आणून ठेवलेल्या आहेत. फवारणीसुद्धा योग्यच मारलेलं आहे, अयोग्य मारलेलं नाही, कारण की हे काही आपण पहिल्या वर्षी कांदा करत नाही, तर या अगोदरसुद्धा आपण कांदा भरपूर वर्षापासून करतोय.
सगळं पाहून करून सुद्धा यावर्षी मधमाशी प्लॉटवर येण्यासे दिसनाशी झालेली आहे. आता एवढं फिरलो एकही मधमाशी नाही आहे. आणि पहिले याच प्लॉटमध्ये जर फिरत असताना आपल्याला मधमाशा लागून जायच्या, इतकी संख्या मधमाशीची प्रचंड असायची. आणि कांदा पीक हे मधमाशीचं आवडतं, जास्त मध देणारं हे जे म्हणू आपण एक ही पीक आहे. पण आता मधमाशा त्यावरती थांबायला तयार नाही, यायलाही तयार नाही. तर तुमच्याकडे सुद्धा मधमाशीच्या अशा अडचणी आहेत का? नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर आपण जर या चॅनलला नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. तर ह्या ज्या अडचणी आहेत ह्या अडचणी आता वाढतच राहणार आहे असं माझं मत आहे, कारण की रासायनिक शेती भरपूर मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे आणि त्याच कारणानं एकाने नाही तर सगळ्याच शेतकऱ्याला कालांतरानं, आज नाही पण कालांतराने हे बदल करावा लागणार आहे. आपल्यामध्ये बदल करूनच आपली शेती भविष्यात टिकणार आहे, नसता जरा अवघड आहे. मधमाशी ही टिकली पाहिजे, त्यासाठी आपल्याला जे काय करता येईल ते करायला पाहिजे. ते आज आपल्याला लक्षात नाही, आता ही सुरुवात आहे. पण यावर्षी आपण पाठीमागे व्हिडिओसुद्धा टाकला होता की मधमाशीची पानपोई, त्याच्यामध्ये आपण ठिकठिकाणी पाणी ठेवायचो. त्याच्यानंतर प्रत्येक जे कॉक आहे हा कॉक ढिला ठेवायचो, जवळजवळ सगळ्याच विहिरीवर सगळ्याच बोरवरती पाणी टपकत ठेवायचो, मुद्दाम त्याला पाणी प्यायला भेटेल. पण आता ती परिस्थिती आता राहिलेली नाही. मधमाशा त्या पाणी प्यायलासुद्धा येत नाही, म्हणजे याचा अर्थ मधमाशा खूप कमी झालेला आहे. त्याच्यामुळे कृत्रिम पोलन, एकदा हाताने पोलन या कांद्यावर केलेलं आहे, आता धोत्राने पोलन आपण बघितलं असेल, आता तुम्हाला दाखवलं मी, या ठिकाणी आपले मुलं करत आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.